हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. आम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे, पोटावरची चरबी कमी करायची आहे, मग रात्रीचं जेवण टोटली स्किप करू का, किंवा रात्रीच्या जेवणात असे कुठले पदार्थ घ्यावेत ज्यामुळे वजन लवकरात लवकर कमी होईल, असे नेहमीच प्रश्न विचारले जातात. तर आपण कुठलाही उपासमार करून वजन कमी करायचं नाही, कारण ते तात्पुरतं असतं आणि त्यानंतर मात्र आपलं वजन झपाट्याने वाढू शकतं. त्यामुळे असाच डाएट आपण फॉलो केला पाहिजे जो आपण लॉंग टर्म किंवा कायमस्वरूपी करू शकतो. आज रात्रीचे जेवण आपण नक्की कसं असावं, रात्रीच्या जेवणात नक्की कुठले पदार्थ घ्यावेत हे सविस्तर सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर दिवसभरामध्ये 3 मील आपले महत्त्वाचे असतात, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आपण नेहमी ट्रायंगल लक्षात ठेवायचा, ज्यामध्ये ब्रेकफास्ट हा आपला सगळ्यात हेवी असायला हवा, दुपारचं जेवण त्यापेक्षा कमी, तर रात्रीचं जेवण सगळ्यात कमी असायला हवं. आणि आपलं नेमकी उलटं होतं, हा ट्रायंगल असा होतो, सकाळचा नाश्ता घाईघाईत आणि थोडा केला जातो, दुपारचं जेवण डब्यात दिल्याप्रमाणे आपण करतो आणि रात्रीचं जेवण अगदी सागरसंगीत केलं जातं, सगळ्यांसोबत केलं जातं. बरेच जण कामानिमित्त बाहेर असतात आणि सगळी फॅमिली मिळून एक डिनर टाईमच असतो आणि त्यामुळे वेगळे वेगळे पदार्थ त्यामध्ये केले जातात, रमत गमत मस्त सगळं जेवण केलं जातं. परंतु हे सगळं करायला काहीही हरकत नाही आहे, परंतु जेवणामध्ये विशेष पथ्य पाळणं गरजेचं असतं, कारण रात्रीचं आपली पचनक्रिया मंदावलेली असते आणि त्यामुळे जड पदार्थ आपण जर घेतले तर पचनक्रिया व्यवस्थित न झाल्यामुळे पोटावरची चरबी झपाट्याने वाढू शकते, त्याचबरोबर त्याच्या इतर तक्रारी देखील होऊ शकतात. आयुर्वेदामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की सूर्य हा आपली पचनक्रिया सुरळीत चालू ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, म्हणजे सूर्याच्या साक्षीनेच आपला आहार आपण घ्यायला हवा. म्हणूनच म्हटलं जायचं की दिव्यात वात आणि तोंडात हात, अर्थातच सूर्यास्तापूर्वी म्हणजे संध्याकाळी 7 पूर्वी आपलं रात्रीचं जेवण व्हायला हवं. प्रॅक्टिकली संध्याकाळी 7 पूर्वी व्यवस्थित जेवण करणं बऱ्याच जणांना शक्य नसतं, कारण ऑफिसमधूनच उशिरा येत असतात. तर त्यासाठी काय ऑप्शन आहे की इव्हिनिंग स्नॅक्सचा जो टायमिंग असतो, टी ब्रेक बऱ्याच ठिकाणी असतो 5 ते 6 दरम्यान, कॉर्न भेळ किंवा मखाना किंवा मुरमुऱ्याचे चिवडा किंवा शेंगदाणा, फुटाणे असे खाऊ शकता. तिथे एक वाटी या प्रमाणात तुम्ही ते सगळं मिक्स करून खाऊ शकता की ज्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहील, प्रोटीन्स देखील तुम्हाला त्यात मिळतील आणि रात्री फारसं जेवायची इच्छा राहणार नाही. रात्री तुम्ही फक्त सूप घेतलं तरी चालेल. बरेच जण हा नियम करत असतात की रात्री 7 नंतर कुठलाही सॉलिड पदार्थ खात नाहीत, तर मग तुम्ही सूप घेऊ शकता. मुगाचं किंवा कुळथाचं कढण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांना हे माहीत असेल, त्याला आपण सूप देखील म्हणू शकतो. तर हे एक हाय प्रोटीन आणि पोट भरून असा पौष्टिक असा आपला डिनरचा प्रकार होऊ शकतो. तर यामध्ये काय करायचं, तर मूग आदल्या दिवशी भिजत घालायचे, त्याला खूप जास्त मोड आणू द्यायचे नाही, नंतर ते शिजवायचे रात्रीच्या जेवणाच्या वेळेला, त्यात आलं लसूण कांद्याची त्याला फोडणी द्यायची आणि ते जर खूप जास्त मूग शिजला तर त्यामध्ये ते स्मॅश करून घ्यायचं. एक थिक असा एक मोठी वाटी भरून आपल्याला तो सूप होतो, तर तो आपण घेतला तर आपल्याला अजिबात नंतर भूक राहत नाही, पोट भरून असं ते आपलं जेवण होतं. आणि मुगाच्या प्रमाणेच तुम्ही कुळथाचं देखील करू शकता. कुळीथ आपल्या शरीरासाठी खूप जास्त उपयोगी आहेत. प्रोटीन्स तर त्यात असतातच, त्याचबरोबर ज्यांना किडनी स्टोन किंवा उन्हाळ्यामध्ये उष्णतेचे ज्यांना ज्यांना विकार होतात त्यांच्यासाठी तर कुळथाचं सूप हे उत्तमच आहे. त्यामुळे हे दोन ऑप्शन तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच घेऊ शकता. एक मीडियम साईजचं बीट धुवून साल काढून त्याचे छोटे छोटे पीसेस करायचे आणि तुपाची फोडणी द्यायची. तुपाच्या फोडणीमध्ये जिरे, हिंग, लसूण, अद्रक, कांदा हे टाकायचं, बीट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही इतर मसाले काही तुम्हाला पाहिजे असेल तर ते टाकू शकता आणि ते चांगलं शिजवून ते चांगलं पेस्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. आणि अशा प्रकारे एक थिक बाउल असा तुमचा त्या सूपचा प्रकार देखील होऊ शकतो. या बीटाऐवजी तुम्ही लाल भोपळा किंवा पांढरा भोपळा किंवा इतर कुठल्याही भाज्या वापरून या प्रकारे तुम्ही सूप करू शकता. अतिशय पौष्टिक आणि पचायला अगदी हलकं आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे पोट भरलेलं राहतं आणि तुमचं सकाळी पोट साफ होतं, अपचनाचे कुठलेही विकार होत नाहीत. आणि हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे ज्यामुळे तुमचं वजन मेंटेन राहतं आणि पोटावरची चरबी देखील वाढत नाही. रात्री भात खावा की नाही हा देखील बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, कारण भात आवर्जून रात्री केला जातो. तर भात कसा करावा त्यावर वेगळा व्हिडिओ आहेच. त्या पद्धतीने जर तुम्ही भात बनवला तर नक्कीच तुमचं वजन वाढणार नाही. चपाती पण खाताय, भात पण खाताय, हे करायचं नाही. शक्यतो भात घ्यायचं असेल तर फक्त भात आणि सूप तुम्ही घेऊ शकता किंवा टोमॅटोचं सार बऱ्याच ठिकाणी केलं जातं, ते देखील तुम्ही भातासोबत नक्कीच घेऊ शकता. थालीपीठ हा देखील उत्तम ऑप्शन आहे. थालीपीठामध्ये भरपूर भाज्या घालून थालीपीठ करायचं आणि लोण्यासोबत अशा प्रकारे थालीपीठ जर घेतलं तर ते पचायला हलकं राहतं. तर अशा प्रकारे कधी भात, कधी थालीपीठ, कधी सूप या प्रकारे जर तुम्ही रात्रीचं जेवण घेतलं तर नक्कीच तुमचं वजन. रात्रीच्या जेवणासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे पालक डाळ, मेथी डाळ बऱ्याच ठिकाणी बनवले जाते. जर ज्या प्रकारे आपण वरण किंवा डाळ बनवतो त्यामध्ये आपण भाज्या टाकायच्या, जेणेकरून आपल्याला प्रोटीन्स पण मिळेल आणि फायबर्स पण आपल्या शरीराला मिळाल्यामुळे पोट भरलेलं राहील. रात्रीच्या जेवणामध्ये काय घेऊ नये तर सगळ्यात पहिलं म्हणजे नॉनव्हेज रात्रीच्या जेवणामध्ये बिलकुल घेऊ नये. बरेच जणांना रात्रीचं नॉनव्हेज खायची सवय असते, जसं काळ आपल्या अन्न पोटात साठून राहतं आणि त्यामुळे पोटावरची चरबी वाढू शकते. त्यामुळे रात्रीचं कधीही नॉनव्हेजचे पदार्थ खायचे नाही. दुसरं आहे ते म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. पनीर देखील प्रोटीनसाठी बरेच जण खात असतात, तर पनीर, बासुंदी, दही असे कुठलेही पदार्थ रात्री आपल्याला घ्यायचे नाही आहेत. त्यानंतर फळं देखील बरेच जण रात्रीचं घेत असतात. दुपारी व्यवस्थित जेवण करायचं आणि वेट लॉस करायचं आहे म्हणून रात्री फळ घेतात, तर रात्री 7 नंतर कुठलंही फळ घेऊ नये असं आयुर्वेदात स्पष्ट उल्लेख आहे. साखर आणि गूळ घातलेला आहे असा कुठलाही पदार्थ घ्यायचा नाही, कारण गोड पदार्थ हे देखील गुरु आणि पचायला जड असतात. तर अशा प्रकारे जेवणामध्ये काय घ्यायचं आणि काय नाही हे तर मी सांगितलं. लगेचच झोपायचं नाही, ते तर अजून आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. तर जेवणामध्ये आणि झोपेमध्ये साधारण 2 ते 3 तासाचं अंतर असायला हवं, जेणेकरून आपल्याला अजून पचनक्रियाला तेवढा वेळ मिळेल. हे सगळे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी कमी होईल आणि वजन देखील नियंत्रित राहील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.